आणि इकडे डावीला देखील गाडी आहे. थांबा जरा, थांबा थांबा जरा, प्रपोज शेट इकडे या, प्रपोज शेटशी बोला. आणि डावीला गाडी पळणार आहे मन्या भाई आणि सुंदर अशी गाडी आहे. डावीला गाडी पळणार आहे रिया राजेश बैकर पलसपे पनवेलकरांचा मन्याभाई.
गाडी आली हो पायथ्यावरून.
गाडी आले बघा पायथ्यावरून, बिंजोरची गाडी आली बघा. उजवीला सुंदर अशी गाडी पळते, बाबू सोबत I P L पळतोय. इकडे देखील मन्याभाई पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर लढत आणि बाजी मारली ती बाबून.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
आणि ऋष ऋषिकेश सुभाष विरले तळवडे यांच्याकडून शंभरचं बक्षीस, धन्यवाद. आणि गजानन राजाराम पाटील खोने यांचा मोहरा देखील बिंजोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल तीनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि मोहरासोबत पाहिला धनश्री ज्ञानेश्वर ठाकरे फणशीपाडा अंबरनाथ यांचा शंकर पाहिला बिंजोरचे गोलाचे मानकरी. अभिनंदन राजजीवन सोनावळे पिंपळोली आणि मयूर प्रभाकर कालम पिंपळोली गावचा सास पाहिला, बाबू आणि I P L पाहिला बिंजोरचे गोलाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली महेश ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी आणि अभिनंदन पाटील साहेब नेराल आणि पाटील साहेब नेराल यांच्याकडून समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आणले.
राज्य सोनावळे बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.